रस्ता नाही तर इकडे करकंबला आम्हाला जायचं म्हणलं 10 किलोमीटर रस्ता नाही, इकडे कुरोलीला जायचं म्हणलं तर रस्ता नाही, इकडे शिरपूरला जायचं म्हणलं तर रस्ता नाही.
लोक मग ते अभिजित पाटलांना 35 रुपये दर दिलाय.
अहो त्याने 1 रुपया वर केलाय बबनदादानं, 3500 एक केलाय.
आता अभिजित आबा म्हणलं बाबा 3500 रुपये म्हणून ती 1 रुपये नाही तर रुपयानं चढायचा आहे का आता वर?
2400 रुपयानं 2300 रुपयानं रेट देत नव्हतं ना. अभिजित पाटलानं कारखाना आल्यावर 2800 3000 का झाले. इतके दिवस 700 रुपये कुठे खिशात घातलं होतं.
काटे चर्चा राहणारच की. दर दिला म्हणून काय काटा मारत नाही ती, काय काटा 2-2 3-3 टन काटा मारते.
माझं वय 40-42, पण मी आला कळताय रस्त्याचा तेवढा प्रश्न सुटला नाही ह्या नांदुरे गावचा.
अहो गावामध्ये काय MSCB मोठं डिव्हिजन केलं ते 30 केवीचं नऊ लाईट नव्हती, पाणी नव्हती प्यायला लोकांना प्यायला.
बरोबर.
हा, मोहिते पाटलांनी लाईट तोडून टाकली नदीत आणि त्यांनी लाईट चालू केल्यावर ही सगळं आता ही बोलते ती त्या लाईट ह्याच्यावर सगळी बोलते ती. ही लाईट मिळाली नसते तर आज कुठे नांदूर कळलं नसतं कोणाला कुठं आहे ती.
निधी आणला, आमदार आहे, तुमचं काम आहे, त्यामुळे आणलं म्हणजे काय आहे, तुम्हाला मत दिलं त्याचं तुम्ही काम केलं. आता एकदा आबाला संधी देऊन बघा.
किती होता गेल्या नंतर?
जर गेल्या वर्षी दिलाय आता 2900 रुपये.
आता इकडे 3.5 नाही विठ्ठलला.
विठ्ठलला 3.5 नाही तर ही जास्त देणार, 3600 देणार. मग
बबन दादा काय नसतं, कोणी म्हणाल 1 रुपया वाढवून काय करता, ते आता उद्या 400 वाढवणार आहे.
कोण?
अभिजित पाटील.
बबन दादा पण सांगितले की सोलापूर जिल्ह्याची दर देईल त्यापेक्षा माझा 1 रुपया जास्त असेल.
हे मागच्या महिन्यात बोलायला पाहिजे होतं, आमचं छाती अशी भरून आली असती.
आमच्या गावात ही उजेड कशामुळे आहे? बबनराव शिंदेमुळे उजेड आहे, नाहीतर गावाचा अंधारात मेणबत्ती लावून बसला असतं.
कुणबीचा दाखला आहे रणजित दादाकड, मग उलटा फायदा झाला की इथनं कुठं पण उभा करतील रणजित शिंदेना.
50% आमदार मराठीच येतं, ह्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आली, तुमच्याकडे नाही, माझ्याकडे नाही, यांना का नाही ती? आज ह्यांनी जाऊन उपोषणात बसलं पाहिजे का नको?
विठ्ठल कारखाना मागच्या 5-7 वर्षाखाली बंद होता, त्यावेळेस या 40 गावासाठी बबनदादा चांगलं काम केलं.
बबनदादा पाठीशी आहे, त्याच्या कामाच्यावर ते निवडून येणार 100%.
किती पडतील गावात मत?
गावात मत 70% मत पडतील.
पोराला उभं करायचं म्हणते.
अहो कर पोरगा त्याच्या पुढचा आहे, बापापेक्षा बापशी बेटा सवय आहे.
दिला आमच्या कुलूप लावलं होतं म्हणून ते कुलूप बी काढला आम्ही, पैसे बी आणलं.
कशासाठी?
आता आम्हाला काय भ्याय.
नमस्कार, मी मुकेश. विधानसभेचे ढोल मुद्द्याचं बोल या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचे ढोल अगदी 2 महिन्यानंतर वाजणार आहेत आणि आपण नेमकी ही विधानसभा नेमकी कोणत्या मुद्द्यावर होते हे बघण्यासाठी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन तेथील लोकांच्या त्या ठिकाणी लोकांचा कौल काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये माढा, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा, त्यासोबत अहिल्यानगरमधली काय गाव आहेत, कोल्हापूरमधली काय भाग आहे, अशा वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून त्या भागाचा 2024चा आमदार कोण हे जाणून घेण्याचा सातत्यानं प्रयत्न करतोय. आणि आता मी पुन्हा एकदा अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय चुरशीची निवडणूक होणार आहे, ती म्हणजे माढा मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. आणि त्या माढा मतदारसंघामध्ये नेमकं लोक विचार काय करते, ती यंदा माढ्याचा आमदार कोण असणार आहे, नेमकी माढ्याची यंदाची ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर चालणार आहे हे बघण्यासाठी मी पुन्हा एकदा माढा मतदारसंघामध्ये असलेलं आणि पंढरपूर तालुक्यातली जी 22 गावं जोडली त्यातलं नांदोरे या गावामध्ये आलोय. खरं तर संध्याकाळचा टाईम आहे, लोक वेगवेगळ्या भागामध्ये बसले, ते ग्रामीण भाग आहे आणि अतिशय सगळंच अतिशय प्रगतशील हा आहे नांदोर गाव आहे. खरं तर लोकांचे संध्याकाळची अगदी आपली रानातली शेतातली कामं करून दूध वाढायच्या संदर्भात या गावामध्ये लोक आले. नेमकं लोक या माढ्याविषयी काय बोलते, माढ्याविषयी काय चर्चा करते हे देखील अगदी बघणं महत्त्वाचं आहे. निवडणूक अगदी 2 महिन्यावरती येऊन ठेपली असताना त्या ठिकाणी अनेक उमेदवारांची नावं महाविकास आघाडीकडून या माढा मतदारसंघामध्ये चर्चेत आहे.
खरं तर माढ्याची निवडणूक यंदा सुद्धा त्या ठिकाणी ऊसावर होईल असं देखील बोललं जातंय, कारण ऊस दराची स्पर्धा अगदी माढ्यापासून सुरुवात झाल्याचे चित्र बघायला मिळते. खरं तर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी या माढा मतदारसंघामध्ये आपल्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग लावलाय. त्यांची यंत्रणा या माढा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर काम करताना चित्र आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर सोलापूर जिल्ह्यातली अभिजित पाटील यांनी 3500 रुपयाचा दर देऊन जिल्ह्याची कोंडी फोडली, ऊसाच्या दराची कोंडी फोडली असं सांगण्यात येते. आणि परवाच बबनदादा शिंदे यांनी सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये जो कोणी दर देईल त्याच्यापेक्षा माझ्या कारखान्याचा 1 रुपया जास्त दर असेल त्यांनी घोषित केले. खरं तर अजित पवारांनी सुद्धा या माढा मतदारसंघामध्ये मोठी ताकद लावली. त्यांचीच काल या माढा मतदारसंघामध्ये जनसंवाद यात्रा संपन्न झाली, त्याला सुद्धा लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद, मोठा प्रतिसाद दिला असं देखील चित्र बघायला मिळाले. नेमके ग्रामीण भागात नेमकं वेगवेगळ्या टप्प्यामध्ये लोक थांबले, ते नेमकं लोक कोणत्या मुद्द्यावरती विचार करणार हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर माढ्यामध्ये यंदा आमदार कोण असणार आहे आणि ही निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यावर होणार आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत. खरं तर नांदूरगावचा विकास झालाय का, बबनदादा शिंदे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये या गावाला निधी दिलाय का, निधी दिला असता त्यांची कामं झालीत का, रस्त्याचे प्रश्न सुटलेत का, पाण्याची काय अडचण आहे का, विजेची काय समस्या आहे का, आरोग्याची काय समस्या आहे का, शिक्षणाची काय व्यवस्था आहे का, या एकूण अनुषंगानं इथे लोकांशी आपण चर्चा करणार आहेत. बघूया, तुम्हाला पण त्या ठिकाणी बघायचं असेल की माढ्याचा आमदार कोण होणार आहे, माढ्यामध्ये लोक त्या ठिकाणी कोणाला पसंत देणार आहेत. चला माझ्यासोबत. राम राम.
राम राम.
लय निवांत बसलाय.
बसलोय आपलं, आलो आता गावाकडं.
कुणीकडे राहायलाय?
तिकडे बाबा वाघ वस्तीला.
वाघ बसलाय काय? दूध वाढाय काय?
दूध वाढायला.
बर, काय करता काम?
काय शेती आपली.
शेती आहे. आता मग आमदारकी जवळ आली माढ्याची.
होय होय, हाय.
काय शेतकऱ्याचं म्हणणं काय आता, कोणाला आमदार करायचं?
आता बाबाचा पोरगा हाय आता.
बबनदादा आहे.
हा.
रणजित भाईला आमदार करताय?
बघू आता.
राम राम.
राम राम. जय महाराष्ट्र.
काय नाव? जय महाराष्ट्र. काय नाव?
संतोष कदम.
कदम साहेब, काय चालू होतं माढ्याच्या आमदारकीचं?
तुम्ही आता कुठून निघून आलाय?
आम्ही आलो आमचं चॅनल Maharashtra Maza News मध्ये.
हा, पण हे कुठून आलाय का हे कुठून आलाय?
आम्ही आलो त्या पोशावरनं.
रस्ता कसा आहे?
दोनदा गाडी पडली.
ह्याच्यावर विकास करतोय तुम्हाला.
बर, काय झालं नाही विकास?
काय सुद्धा नाही.
काय देवळाला त्यांनी दिलंय तिला म्हणे.
कशा नाही देवळात जाऊन बसायचं माणसाने, रस्त्याने जायचं का देवळात जाऊन बसायचं?
देवळात बसावं आम्ही.
बर. हा.
जी उद्धव साहेब शरद पवार जी उमेदवार आम्हाला देईल त्याला आम्ही मतदान देणार.
आणि अभिजित पाटलाचं काय वातावरण आहे गावात तिकडे?
आहे की.
हा.
उसाला दर किती दिलाय राव, त्यांच्यामुळे शेतकऱ्याचं कल्याण झाले आज.
हा.
हा.
बर.
हा?
मग बबनदादा पण दिला इथं आता वाढवलाय.
आता आपण वाढवलं पण त्यांनी वाढवला.
हा हा.
आता वाढवलं होतं काय तर?
बर. राम राम राम.
राम राम.
आधी बसू काय उठताय तुम्ही?
बस मी उठतोय.
काय दूध वाढलं नाही?
दूध नाही.
बर, काय करता?
दवाखान्यात आलतो.
दवाखान्यात सोय आहे का इथं आरोग्य चांगली?
होय, तसली कुठली ती बंद पाडलंय त्यांनी. सरकारी डॉक्टर असून सगळं बंद आहे.
कुठं आहे सरकारी डॉक्टर?
खाली असून ती बंद आहे.
बर, हा.
हा, अजिबात काय सुविधा नाही त्या.
हा.
आम्ही थोडक्यात म्हणजे आदिवासीसारखं जगतोय नांदूर गावात जगणं म्हणजे मला सगळं गाव सगळं एकीकडे हे येणार आणि तुतारीला आम्ही देणार मतदान.
तुतारीला?
आणि अभिजित आबाला तुतारी आम्ही मिळवणार.
नाही मिळली तर?
मिळवणार. आम्ही गेलोच नाही पक्षात, कुठं राष्ट्रवादीतच आहे पहिल्यापासून, आम्ही कुठे गेलो?
आबा गेले तिकडं.
कोण म्हणलं?
पाठीमध्ये नाही तिकडं.
का अजिबात नाही, पाठिंबा दिला.
कशासाठी पाठिंबा दिला?
आमच्या कुलूप लावलं होतं म्हणून.
हा.
ते कुलूप बी काढला आम्ही, पैसे बी आणलं.
हा.
आता आम्हाला काय भ्याय?
हा, गावात किती मतदान आहे?
गावात 21 आहे.
कसं कसं होईल?
अपक्ष तुतारी तुतारी घेतले तर 300 ते 400 पडतील त्यांना, सगळी तुतारीला पडणार.
तुतारीकडनं आम्हाला 1700-1800 पडतील.
हो.
बर, गुलाल लावताय वाटतं तुम्ही बाहेर.
गुलाल हायच आमचा, गुलालच काय.
राम राम.
राम राम.
काय दाढी बिडी करून आपलं गावात?
हाय आबांचा थोडा आधार आम्हाला म्हणून साठी दाढी करतोय हो.
कुठल्या आबांचा?
अभिजित आबा.
असा हात फिरवला हाय. हा दाढीवाला माणूस होता का आमच्याकडे भारताला?
होय. नाही, बरीचशीच असते ती. नाना बी आमचंच होतं पहिलं, पण त्यांच्या पाठीमागे आता आबांना आम्ही खंबीरपणे उभा केलंय.
हाय.
होय.
बर, आबाला लगेच नौका माणूस आहे, जरा थांबू जरा लगेच काय आबाला?
नाही नाही, नव काय म्हणून तर काम करतात म्हणून नावक्याला चान्स दिलाय हो.
राजकारणात 30 वर्ष अनुभव इकडं.
बरीचशीच अनुभवाची बघितली, पण त्यांना काय करताच आलं नाही.
बर. हा.
कारण हे आमचं नांदुरे गाव आहे का, हे विकासापासून मुक्त आहे.
बर.
कारण का एखादा पाहुणा जर आमच्या गावी यायचं म्हणलं तर अगोदर एक विचार करतोय, तुमच्या गावाला रस्ता आहे का हो?
विचारतोय
अगोदर. आयला थोडा बरा झालाय म्हणलं तर यो तू म्हणतो ती बी, पण येत नाही पाहुणा ते आमच्या गावाला, का तर रस्त्याच्या अडचणीमुळे.
बर बर.
हा.
हा. पोरीच काय म्हणती?
त्यामुळं आमच्या रस्त्याची ही अडचण दूर होतेल्या म्हणून साठी आम्ही खंबीरपणे ही आता ज्येष्ठ नेतृत्व आता पुढे आणलंय.
बाबा दादा काय केलं नाही रस्ते, तुम्ही काय मागणी
नाही? मागण्या घालून आम्ही दमलो. आता माझं वय 40-42, पण मी आला कळतंय रस्त्याचा तेवढा प्रश्न सुटला नाही ह्या नांदुरे गावचा.
आजपर्यंत निवडून कसं काय दिलं लोकांनी त्यांना?
दिलं म्हणजे थोडं तुटकं काहीतरी करून दाखवायचं आणि लालच दाखवायची आणि तेवढ्यावरच मग पुन्हा चान्स मारून घेतच आली.
अभिजित पाटलावर आहे विश्वास
पूर्णपणे हो.
हा.
होय.
जाणता माणूस आहे. राम राम.
राम राम.
ही काय लोक अभिजित पाटील म्हणते ते?
अभिजित पाटील.
तुमचं काय वेगळं वेगळं?
काय वेगळं कसं?
अभिजित पाटील का बरं?
का बरं?
हा,
मग कोणाला द्यायचं?
लई नाव आहे ती.
कुठं आहे ती?
संजय कोकाटे हाय, मिनलताई साठी इथं, मोहिते पाटील इथं, बबन दादा इथं, रणजित दादा इथं.
मातापुरती.
हा.
हा, मातापुरतीच की.
आबा कशावरनं कामाला जायचं?
हा, मग कामाचा असल्याशिवाय 7 वर्ष कारखाना बंद पडलेला, त्याला कोरोना झालता विठ्ठल सकारीला, त्याला डॉक्टर मिळाला नव्हता.
आबा कशावरनं कामाला जायचं?
ते अभिजित पाटील डॉक्टर मिळलं त्या कारखान्याला.
बर. हा. बर.
2400 रुपयानं 2300 रुपयानं रेट देत नव्हतं ना. अभिजित पाटलानं कारखाना आल्यावर 2800 3000 का झालं. इतके दिवस 700 रुपये कुठे खिशात घातलं होतं?
हा, महत्वाचा प्रश्न आहे.
हा, कुठे होतं ते 700 रुपये?
हा. बाकीच गावातलं काय प्रश्न सुटले ना, रस्ता पाणी काय?
रस्ता पहिल्यापासून जन्मल्यापासून नाही. जसं म्हणतो ती विठ्ठलला पोरगी द्यायची म्हणलं तर शिरा काय म्हणतो ती, तसं गावाला पहिलाच रस्ता नाही ना.
राम राम.
राम राम.
काय म्हणतात लोक आता आमदारकी चर्चा काय चालू आहे?
आमदार चर्चा काय, जे कोण हे करेल त्यालाच चर्चा आहे ना.
काय करेल?
काम करेल त्यालाच.
कोण काम करेल?
हा, आता पण जे आमदार आलं कोण, त्यांनी काय कामच केली नाही ती.
काम बर.
हाय का आता तुम्ही आला तिथनं रस्त्यावर, तुम्हाला कसं काय वाटलं?
रस्ता खराब आहे. हा
खराब आहे का? खराब आहे, नुसता खराब आहे का? तुम्ही आता कुठं अडचणीत आला?
लयच खराब आहे, अति खराब. हा बर ती पण तसंच आहे.
मग आता जाता तुम्ही करकमनं जावा, म्हणजे तुम्हाला कळेल काय नेमकी परिस्थिती. हा करकम मार्गे जावा जाता, येता बस मार्गे तुम्ही आला ना.
बर एवढ्या दिवशी एकच आमदार कसा निवडून दिला मग तुमच्या गावात लोकांनी?
हा? दुसरा कोण नेताच नाही ना आला.
हा बर
नेता कोण आला दुसरा? आलाच नाही.
मग आता कोण आलाय?
हा आता पाटील आले ते.
आता कोण हा बर पण त्यांच्यावर कशावर विश्वास ठेवायचा?
अभिजित पाटील.
तिथं कशावर काम करतील?
आता हे केलं नाही ते त्यांच्यावर थोडा विश्वास ठेवावा लागेल ना. आता हे आज पण केलं नाही काय, त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागेल ना आता.
बर बर हा कसं वाटतंय माणूस अभिजित पाटील?
चांगला आहे माणसाला काय झालं?
आणि बबन दादा?
बबन दादा आज पण काय केलं तीच ना
दिलाय उसाला दर दिलाय, टायमावर बिल देते मग 10 दिवसाला बिल चालू आहे म्हणून बबन दादा.
किती दर दिला?
हा बर
दर किती दिला? मग आताच का वाढला दर?
हा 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 राम राम.
राम राम.
काय करता काम?
शेती.
किती शेती?
25 एकर.
25 एकर. बर मोठा बागायतदार आहे ना. काय राहणार आता?
ऊस
सगळा. बर पाण्याची काय सोय इथं?
पाणी आहे नदीच.
नदी जवळ आहे का इथं? बर पाण्याची काय अडचण नाही?
नाही.
बर 25 एकरा शेतकरी आहे, तरुण शेतकरी आहे. काय तरुण पोरांचं काय म्हणणं इकडं?
अभिजित आबा.
अभिजित आबाच?
हा.
कशाला देऊ की बाबा दादा आहे त्यांचं पोरगा आहे त्यांना देऊ की मतदान?
रस्ता नाही तर
करते नाही रस्ता लगेच रस्त्यावर काय असते?
होत नाही.
हा आबा कधी बसलाय दुकान आपले?
2013 पासून.
2013 पासून. बरीच लोक येत असतील, चर्चा होत असल्या वेगवेगळ्या. काय बोलतील लोक गावात?
काय रस्त्याचा प्रश्न सांगते प्रत्येक जण. रस्त्याचा प्रश्न आहेच. रस्त्याचा प्रश्न भेटला नाही, बाकी सगळी काम झाली. आम्हाला काय नाही, रस्ता पण चांगला पाहिजे.
तुझा राम राम.
नमस्कार.
आम्हाला थोडी जागा नाही. कशाला मोबाईल दुकान आहे?
हा.
नवीन चालू केलंय काय?
हा, आता भावाचाच आहे.
भावाचा आहे. काय नाव तुमचं?
भिंगारे.
गाव कुठल्या आडनाव लोक जास्त आहेत?
भिंगारे.
भिंगारे किती टक्के?
50-60% आहे.
भिंगारे भरपूर आहे.
होय.
काय वाटतंय, तरुण मित्र आहे गावामध्ये फिरताय, पोरापोरामध्ये चर्चा असेल, कसं वाटतंय माढ्याचा आमदार कोण करायला?
माढ्याचा आमदार फिक्सच आहे आबा.
फिक्सच आहे?
फिक्सच, 100%.
कशासाठी आबा निवडून दिलं पाहिजे?
लोकांनी काम माहीत करते, ऊसाला दर देते.
बर मग इकडं पण दर देते.
कोणी आतापर्यंत कोणी दर दिला?
बबनदादा दिला नाही?
कधी दिलाय?
हा.
काटा मारणं असेल काय असेल, बबनदादा आहे सगळं. रस्ता नाही तर इकडे करकमला आम्हाला जायचं म्हणलं 10 किलोमीटर रस्ता नाही, इकडे कुरोलीला जायचं म्हणलं तर रस्ता नाही, इकडे शिरपूरला जायचं म्हणलं तर रस्ता नाही. 10-10 किलोमीटर जायचं म्हणलं तर आम्हाला रस्ता नाही.
अडचणीत आहे सगळीकडे.
सगळीकडे अडचण.
हा आबा करते ना विकास?
100%.
हा विश्वास आहे आबांवर?
वादच नाही. 100% विश्वास.
ही आबांची दर जाहीर केलाय 3500 रुपये, त्याचा काय मतात फरक पडेल?
पडणार की. शेतकऱ्यांना काय पाहिजे? आपल्या मालाला भाव भेटला पाहिजे.
आम्हाला काय कराय, कुठल्या पक्षाने जावं, अपक्ष जावं, काय घड्याळ घ्यावं हातात, तर घ्यावं?
आबा तो तरी आहे.
फिक्स आहे?
फिक्स.
बर. नाही मिळेल तर?
नाही मिळेल तरी आबा आहेत, 100% आमदार आहेत आबा.
आहेत. पहिलवान करता काय?
हो पहिलवान.
कुठं असता?
कोल्हापूरला असतो.
बर आता इकडे गावाकडे आलाय?
हो गावाकडे आलो.
माढा केसरीला होता?
माढा केसरी होतो कुस्ती.
होताय?
हो.
बर तर तुमच्या माढा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील असतील, बबनदादा शिंदे असतील, मोहिते पाटील असतील, निवडणूक अगदी जवळ आले, काय तरुण पोरांचं म्हणणं, काय मित्रांनो म्हणणं?
तरुण पोराचं म्हणणं आहे की अभिजित पाटीलच.
अभिजित पाटीलच?
हो.
बर, कशासाठी?
कारण की सर्व जनतेसाठी चांगलं काम करणार आणि शेतकऱ्यांसाठी तर 3500चा भाव दिला, जाहीरच फिक्सच केला. त्यामुळं असं ज्या दर कोण ज्या आधी जाहीर करत नाही एवढं, आबांनी आधी जाहीर केला दर.
बर, राम राम.
राम राम.
लय निवांत बसलाय.
होय, निवांतच आहे. बोला.
काय नाव?
गणेश वाघ.
बर, गावची लोकसंख्या पण बरी वाटते, 2-2,500 लोकसंख्या आहे.
होय, 2000 मतदार आहे.
बर, काय करता काम?
काय नाही, शेती आणि नर्सरी व्यवसाय.
कुठे आहे नर्सरी?
तांदळवाडी.
तांदूळवाडी. बर, काय व्यावसायिक आहे प्लस शेतकरी आहे, काय वाटतंय माढ्याचा आमदार कोणाला केलं पाहिजे यावेळेस?
तालुका माळशिरस. माढ्याचा आमदार तळागाळात पोहोचणार म्हणलं तर अभिजित आबांचं नेतृत्व तळागाळापर्यंत पोहोचले.
बर, काय कधी आबाचा अनुभव आलाय, आबान कधी मदत केली असं कधी झालंय?
आबांनाच केलं पाहिजे. हो, आता मदत काय शेतकऱ्यांना कशाची मदत, ऊसाला दर आहे, सगळं व्यवस्थित आहे. अडचणीवर लगे फोन करून अधिकाऱ्यांपर्यंत फोन करून डीपी वगैरे जळलं मदत करतात. दुसरं शेतकऱ्यांना काय 2 नंबर काम आहेत का शेतकऱ्यांना?
आणि आमदार तुमचे चालू आमदाराचं?
चालू आमदारांचा काय आमचा असं म्हणजे रस्तेच नाहीत पहिलं मूळ गावाला. मग रस्त्यावर बऱ्याच वेळा गावातली मंडळी गेली पुढारी मंडळी, पण काय रस्ते झाले नाही तर रिझल्ट दिसला पाहिजे, काम बोललं पाहिजे.
बरं.
राम राम.
लय दमान आवाज काढला.
आजारी आहे जरा.
आजारी आहे. बर, काय नाव आहे?
केशव माने.
माने साहेब. बर, काय कसं आहे आमदारकीच, काय म्हणत लोक गावात?
आमदारीच काय रस्ता करेल त्याला आपलं मतदान.
आता 2 महिन्यात रस्ता कोण करणार? निवडणूक आली 2 महिन्यात.
म्हणजे असंच आहे हो, जवळ 20 वर्ष झालं असं चालू आहे.
आणि आता नाही रस्ता केला म्हणजे काय करायचं?
नाही, मतदानच आम्ही देणार नाही. गावाची आमची एकीच आहे.
बहिष्कार?
हा, बहिष्कारच. कोणालाच मतदान.
बर, अवघड झाली मग आता इथं.
अवघडच आहे.
हा, राम राम.
राम राम.
कसं कसं आता आमदारकीला?
आमदारकीला काय आहे की.
कोण आहे?
का अभिजित पाटील.
अभिजित पाटील कशाला, नवीन माणूस आहे, देऊ की अजून जुनी माणसं आहेत इकडे किती.
जुन्याला काय नाही हो, ह्यानं विकास केला, दर वाढवलं, कारखाना चालू केला.
ह्यानी पण वाढवला इथं.
कोणी वाढवला?
बबन दादा ना.
बबन दादा काय नुसतं कोणी म्हणाल 1 रुपया वाढवून काय करता?
हा,
ते आता उद्या 400 वाढवणार आहे.
कोण?
अभिजित पाटील.
धक्का आहे अजून?
हाय धपका, नेबार धपका आहे, बार काय काय
हा, झेपत नाही मग इकडे कोण.
हे कोणाला झेपत नाही.
हा,
या तालुक्यात तर कोणाला झेपत नाही.
बर बर. हा, मतात फरक पडला दर वाढल्यामुळे? दर वाढल्यामुळे
100% पडणार.
नमस्ते.
काय नाव?
सत्यवान करांडे.
आमदारकी जवळ आली आहे.
आली.
कसं कसं आहे इकडे नियोजन?
चांगला आहे.
कुणाला?
बबन दादाला.
बबन दादा चांगला आहे.
होय.
बर, कशासाठी बबन दादा चांगला आहे?
काम केलं ते त्याने.
हा, काय काम केले?
काय काम हे करकंब नांदूर रस्त्याला 13 कोटी निधी दिलाय.
हा,
आवे नांदूर रस्त्याला 2.5 कोटी निधी दिलाय.
बर.
शिरसट चौक ते आवे रस्ता ह्याला 1.5 कोटी निधी टाकलाय.
हा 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 बर. लोक मध्ये रस्ते नाही ते कालवा करायची.
करायची कालवा विरोध करा, काय काय जरी केलं तरी तुपा जरी गोळ तरी विरोध म्हणणार म्हणणार.
रस्त्यासाठी काय केलंय?
आवर रस्त्यासाठी काय त्यांनीच केलं, सगळं केलेलं, आधी काहीच नव्हतं इथं.
बर. हा तर गावामध्ये काय काय केलं?
हा. हा?
गावामध्ये
अहो गावामध्ये काय MSCB मोठं डिव्हिजन केलं ते 30 केवीचं.
आलंय, चालू आहे.
आवाज चालू आहे ना, लाईट नव्हती, पाणी नव्हती प्यायला लोकांना प्यायला.
बरोबर. हा
हा, मोहिते पाटलांनी लाईट तोडून टाकली नदीत.
हा हा बर बर.
हा.
हा.
आणि त्यांनी लाईट चालू केल्यावर हे सगळं आता ही जी बोलते ती त्या लाईट ह्याच्यावर सगळी बोलते ती. ही लाईट मिळली नसते तर आज कुठे नांदूर कळलं नसतं कोणाला कुठं आहे ते.
लाईट नसल्यावर काय, पाणी नसतं काय, लाईट बर.
हा हा. आणि झालं सगळं त्यांच्यामुळे झाले. गावात एक 10 4-5 सभा मंडप झाले ते. आता रस्त्याला जवळजवळ 13, 14, 15 कोटी निधी झालाय आवे नांदूर रस्त्याला, परत करकंब नांदूर रस्त्याला.
बर. आता लोक म्हणते अभिजित पाटलांना 35 रुपये दर दिलाय.
अहो त्याने पण 1 रुपया वर केलाय बबन दादानं. 3500 एक केलाय, अजून 10 दिवसाला बिल आहे.
बर बर. हा ह्या वर्षी काय केला मग लोक आभार केलं होते, ह्या जाहीर कसं काय केलं म्हणते?
हा. अहो त्याला परवडलंय ते तिला आता.
हा हा. बर. आता पोरला उभं करायचं म्हणते.
अहो करते पोरगा त्याच्या पुढचा आहे, बापापेक्षा बापशी बेटा सवय आहे.
हा हा. बर. संपर्क असतो त्यांचा?
अहो लय संपर्क सगळ्या गावाचा, त्याला सगळ्या गावाचा उमरा ठेवाय, कोणाचं घर कुठं आहे, कोण माणूस कुठं आहे, काय आहे ते.
तर पोरं आवाज कसं काय म्हणताय?
म्हणून ते काय म्हणणार, जरी म्हणले तरी जनता बबनदादा पाठीशी आहे. त्याच्या कामाच्यावर ते निवडून येणार 100%.
किती पडतील गावात मत?
गावात मत 70% मत पडतील.
70% पडतील.
होय होय.
राम काय नाव?
राम राम. अशोक सातुरे.
सातुरे साहेब, काय म्हणते यंदा निवडणूक?
दोन्ही बी उमेदवार तसं कुणाला निवडावं हे आता हे संभ्रम आहे दोघात. दोन्ही चांगला आहे.
राजकारण आहे, ही माणूस नवीन आहे, अशी कशी तुलना करताय तुम्ही?
नाही, ही बी आता अभिजित आबा चांगलाच आहे आणि बबनदादा तसं वाईट नाही. दोन्ही तुलना करायला येत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
मग आता दोन घर दोन मतं असल्यावर एक त्याला एक ह्यांना करायचं मग?
नाही, असं तशी तसं करून नाही चालणार.
हा, मग कसं करायचं?
पण शेवट आता काय तर निर्णय घेऊ.
आता 2 महिन्यावर आली, आता शेवट कसला राहिला अजून? शेवट आलाय जवळ आता.
2 महिन्यावर जरी आली असली पण दोन्ही उमेदवार चांगला असल्यामुळं तसं का अभिजित आबालाही नाव ठेवला येत नाही आणि बबन दादालाही नाव ठेवला येत नाही. काय कारण त्याचं एक सांगतो, विठ्ठल कारखाना मागच्या 5-7 वर्षाखाली बंद होता, त्यावेळेस या 40 गावासाठी बबनदादा चांगलं काम केलं. आणि आता त्या ऊसाचे कोंडी फोडण्यासाठी अभिजित आबानं चांगलं काम केलं. त्यामुळे दोन्ही उमेदवार माझ्या वैयक्तिक दोन्ही चांगला आहे.
नमस्कार. काय नाव?
रामचंद्र साळुंके.
बर बर. किराणा दुकान किती गावात आपल्या?
आपल्या गावात साहित्य
साहित्य. बर. गाव मोठा आहे, पैशाचं गाव आहे. एकूण किराणा दुकान गिराईक असतील किंवा तुमचा संपर्क माढ्या मतदारसंघामध्ये असेल, काय काय चालू आहे माढ्या मतदारसंघात?
चर्चा आरक्षणाला जो नेता अब्दल, जो नेता आरक्षणासंदर्भात जो प्रयत्न करेल ते या माढ्या तालुक्यातनं निवडून येणार आहे.
कोण करेल प्रयत्न आरक्षणासाठी?
कोण करल, जो नेता करल तो.
राम राम.
राम राम.
पाना ना तुम्हाला पण आहे का?
होय.
कधीपासून आहे?
आता लागलाय.
लोकांना मागून खाता काय पदर पाळताय?
पदर नाही खातो, पाळून नाही खात अजिबात सुद्धा.
पाळून नाही?
हा.
बर, गावात दिसला की मागून घ्यायचं त्यांच्याकडनं?
नाही नाही, दुकानात जाऊन खायचं.
दुकानात खायचं. रानात काय आता?
ऊस आहे, केळी आहे.
बर, किती आहे ऊस?
ऊस 5 एकर आहे.
कुठल्या कारखान्यात जातोय?
ऊस पांडुरंगला जातो, विठ्ठलला जातो.
बर. पांडुरंगचा खरं गट आहे का बरं इथं?
हाय, भरपूर मोठा गट आहे.
गट आहे. ती कोणा माग आहे आता?
पांडुरंगचा गट आता जी
हा हा
जरांगे पाटलाला जे हे सहकार्य करल त्या गटाला पांडुरंगचा गट सहकार्य करल.
तुम्ही कुठल्या गटात आहे?
पांडुरंग गटाचा मी माणूस आहे.
बर. हा, जरांगे पाटला सहकार्य करीत मागे जायचं.
हो.
बर.
आता काय जरांगे पाटील म्हणतील तसं.
अभिजित पाटलाची काय हवा आहे इकडं?
कोणा सगळ्याचीच हवा आहे.
हा
हा, जरांगे पाटील म्हणाल ते पुन्हा जे आहे.
बर बर. हा, आता जरांगे पाटलाकडे उमेदवार भेटला इथं कोणाला?
मिळाला नाही मिळाला तर ती कोणाला पाठिंबा देतील तर मतदान करायचं.
बर. वर सरकारविषयी काय म्हणणं आहे? कुठलं सरकार?
सरकार हाही चांगला आहे.
कुठलं चांगला आहे.
भाजपचं होय.
बर.
योजना ही बायासनी पैसे, गाड्यासनी पैसे, भावाला पैसे, बहिणीला पैसे, शेतकऱ्याला PM योजना.
मिळणार घरी पैसे?
होय.
किती मिळणार?
काय 2-4 हजार मिळली.
चांगला आहे, फायदा आहे.
बरं आहे. खाय प्याय पुरतं, मजा माराय पुरतं बरं आहे.
पैसे दिले तर मग त्यांच्या मागे जायचं
नाही जायचं. जरांगे पाटला मागे जायचं.
राम राम.
काय नाव?
रामचंद्र भिंगारे.
काय करता का?
10 एकर.
बर. निघतंय आता उत्पन्न राहणार चांगलं?
आता हुमणीनं जरा बऱ्यापैकी खाल्लंय. थोडं परा राहिले 5-50% हानते दोन कारखाना.
हुमणी लागली काय?
हुमणी लागली जरा.
आता इथं कुठल्या नेत्याला हुमणी लागेल?
आता इथं लागेल पाटलाला.
पाटलाला पाटलाला लागल.
हुमणी लागल.
कुठल्या पाटलाला?
आबी दाबाला.
बर. कोण आमदार होईल इकडं?
रणजित भैया शिंदे.
रणजित भैया शिंदे. बर. कशात त्यांना?
उमल तर नेतृत्व आहे.
हा, नेतृत्व आहे.
माढ्याचं. आता नुसतं कारखान्यावर नाही.
हा,
त्यांनी एक 25 वर्ष राजकारण केलंय.
बर.
माढ्यात नुसत्या उसावर केलं नाही. आबाला नुसतं उसावर राजकारण करायचं आहे. त्यांनी उसावर नाही सगळं राजकारणात. आमच्या गावात ही उजेड कशामुळे आहे? बबनराव शिंदेमुळे उजेड आहे.
बर. हा,
चालूचा.
बर.
नाहीतर गावाचा अंधारात मेणबत्ती लावून बसलं असतं.
आता आम्हाला टेन्शन आले कुठल्या रस्त्याने जायचं माघारी का राहावं गावात इथं?
तुम्ही आवे मार्गे जावा की. आवे मार्गे.
बर. चांगला आहे रस्ता ते.
एक नंबर रस्ता आहे.
आणि ही बोशावर नाही
ही बी आता मंजूर झालाय.
बर.
होतो एका महिन्यानं तुम्ही माघारी या रस्ता तुम्हाला नुसतं आराम गाडीत येत.
5 वर्ष संपली, आता कसं काय मंजूर झालाय?
30 वर्ष संपली ती.
बर.
पण आता काय झालं, आता त्याने मंजूर करून आणलाय.
आणलाय.
पवार उभा करत्याला त्यांच्याकडे कुणबीचा दाखला आहे रणजित दादाकड. मग उलटा फायदा झाला की आबाचा. कुणबीतनं कुठं पण उभा करतील रणजित शिंदेना, काय टेन्शन आहे त्यात एवढं?
कुणबी दाखला आहे.
हा आहे असं म्हणते ती.
आहे त्यांच्याकडे. हा
आहे तर मग कुठं तर आता मोहोळला किती आयात उमेदवार केलं राष्ट्रवादीनं, तसं घेत्याल तुतारीकड नेऊन कुठं तर उभा करत्याल, आबाला जागा इथली रिकामी होईल. 80% शेतकरी आहे, 3,500 दर आहे. लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे.
बरोबर.
आम्हाला पैसा आला तर दुकानात इथं येऊन उभा राहतोय.
बरोबर आहे.
काय विषय उगाच सोपा आहे. त्यामुळे काय उसाव राजकारण म्हणजे जोपर्यंत भीमा नदी वाहती तोपर्यंत उसाव राजकारण चालणार वादच नाही.
उसावर राजकारण किती दिवस चालणार आहे माढ्यात अजून? आहे, बाकीच्या रस्त्यात काय करायचं?
बाकीचं रस्त्याच काय, आज्याची डोई गेली, पंजाची गेली, आमची गेली आज.
माणूस लावा. राम राम.
राम राम.
लय उकडा घामायला बसलाय, घामायला
काय उखाडा लय सुटलाय.
बर. काय नाव?
हरिदास रंगनाथ भिंगारे.
कोचीची टोपी आहे, पुढे दिसतंय मला.
नाही, थोडका बारका.
थोडका बारका पुढे आहे. हा, कोणीकडला पुढे रे?
बबन दादाकडला.
बबन दादाकडला. बर, तर दादाकडला माणूस गाठ पडलाय. ती तरणी पोरं सगळी अभिजित पाटील म्हणायला लागली ती.
मला त्याच्या त्या मनानं करते काय तर.
हा, जुनी माणसं कोणाकडे आहे तुमच्या एवढी?
दादाकडे आहे ती.
कसं आहे दादाला मतदान करायला अजून?
दादाला एक बार करायचं आहे आणि
बर,
दादानं कामं केली ती.
काय काय केलं काम?
डिव्हिजन दिलं, रस्त्याला मंजुरी दिली या.
लय रस्त्याची वाईट अवस्था आहे राव.
हाय, पण चालू आहे ना आता.
अपघात होत नाही रस्त्याने जाता येता?
ऊस नेलं नेतंय, दर देतंय चांगलं.
हा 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 किती होता गेल्या नंतर?
आणि काय पाहिजे? दर गेल्या वर्षी दिला आता 2900 रुपये.
आता इकडे 3.5 नाही विठ्ठलला.
विठ्ठलला 3.5 नाही तर ही साडे जास्त देणार, 3600 देणार मग.
देणार.
हा.
बर, तरी अशा पद्धतीनं या नांदोरे गावातल्या प्रतिक्रिया घेत असताना ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून वेगवेगळ्या संमिश्र प्रतिक्रिया आता तर या नांदोरे गावामध्ये बघायला मिळतात. खरं तर माढ्याची निवडणूक या रिपोर्टच्या माध्यमातून तरी अतिशय अटीतटीची आणि चुरशीची होणार असं बघायला मिळतंय. खरं तर मेन चौकातून रिपोर्ट घेत असताना तरुण पोरांचं म्हणणं खास करून अभिजित पाटलाच्या पाठीमागं लोक असले सांगितलं जाते. अभिजित पाटील जरी राजकारणात नौके असले तरी पण त्यांनी उसाला जो 3500 रुपये दर दिलाय त्यामुळे त्यांच्या पाठीमागं मोठा वर्ग झाला अशी लोकांचं बोलणं आहे. कारण उसावरती राजकारण माढ्याचं आतापर्यंत चालत आलंय, अजून इथून पुढं उसावरती राजकारण माढ्याचं चाललेलं असं सुद्धा त्या ठिकाणी चर्चा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बबनदादा शिंदेच्या पाठीमागे सुद्धा मोठा वर्ग आहे. खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे का गावामध्ये जी लाईट सांगितली जाते किंवा MSCB त्या ठिकाणी सांगितलं जाते ते बबनदादांनी या गावामध्ये आणल्यामुळे त्या ठिकाणी गावाचा विकास झाला अशी सुद्धा चर्चा आहे. बाकीच्या मंदिराचे काम असतील, सभा मंडप असतील, हे सुद्धा बबनदादाच्या माध्यमातून झाले. प्रामुख्यानं गावामध्ये जो प्रश्न होता तो रस्त्याचा प्रश्न, तो अनेकांकडून बबनदादावर टीका सुद्धा करण्यात आली की आजपर्यंत तुम्ही आमदार होता की रस्ता आजपर्यंत का केला नाही, हा सुद्धा प्रामुख्यानं तरुणांनी प्रश्न बबनदादाला विचारलाय. त्यांच्या विरोधातल्या म्हणजे बबनदादाच्या कार्यकर्त्याकडून सांगण्यात येतंय की ह्या रस्त्यासाठी कितीतरी कोटीचा निधी या रस्त्याला आला आणि थोड्या दिवसामध्ये हा रस्ता सुद्धा पूर्ण होईल अशा त्या ठिकाणी कार्यकर्त्याची म्हणणं आहे. संमिश्र त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिल्या जातात. ऊसाचं राजकारण मात्र या गावामध्ये मोठ्या प्रमाणात चालतंय असं चित्र दिसतंय. अनेक लोकांकडून रणजित भैया सुद्धा या गावामध्ये मोठा संपर्क आहे. रणजित भैयांना सुद्धा परत एकदा रणजित भैयांना पण निवडून देऊ, बबनदादा नंतर सातव्यांदा रणजित भैयांना आमदार करू अशी सुद्धा चर्चा या माढा मतदारसंघामध्ये आहेत. प्रामुख्यानं बघायला गेलं तर माढ्यामध्ये जे अजून अजून नावं चर्चा आहेत म्हणजे संजय कोकाटे असतील, मिनलताई साठे असतील, मोहिते पाटील असतील, यांचा प्रतिनिधी किंवा यांचा कार्यकर्ता किंवा त्यांना मानणारा वर्ग या माढा मतदारसंघामध्ये किंवा या नंदूर गावामध्ये सध्या तरी बघायला मिळत नाही. कारण ही फाईट अभिजित पाटील विरुद्ध बबनदादा शिंदे किंवा अभिजित पाटील विरुद्ध रणजितभाई शिंदे अशी लागते का अशी शक्यता सुद्धा या गावामधून त्या ठिकाणी वर्तवण्यात येते. कारण अभिजित पाटलांना मानणारा मोठा वर्ग अगदी तरुणांकडून किंवा वयस्कर लोकांकडून सुद्धा अभिजित पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे. अभिजित पाटील नौके राजकारणात सांगितले गेले तरी अभिजित पाटलाच्या पाठीमागे जेवढे कारखाने आहेत आणि सोलापूर जिल्ह्यातलं अभिजित पाटलाचे प्रतिनिधित्व आहे ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं लोकांकडून बघण्यात येते. अभिजित पाटलांनी मध्यंतरी लोकसभेला जे भाजपच्या उमेदवाराला निंबाळकरला किंवा राम सातपुतेला पाठिंबा दिला तर लोकांचं सांगणं आहे की फक्त पाठिंबा देण्यात आलाय, त्यांचा काही पक्षप्रवेश नाही. अभिजित पाटलांना तुतारी मिळेल आणि तुतारी पाठीमागं अभिजित पाटलांना मजा येणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये जातोय.
लोक प्रामुख्याने एक मत सांगतात की अभिजित पाटील जर निवडून यायचे असतील तर त्यांना तुतारी मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर अभिजित पाटलांना तुतारी नाही मिळली तर या मतदारसंघामध्ये मोठी फाईट लागू शकते, ही सुद्धा या मतदारसंघामध्ये चर्चेत आहे. कारण तुतारीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोहिते पाटलाचा पाठिंबा असेल, शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग असेल आणि प्रामुख्याने जी भाजपविषयी लोकांची नाराजी आहे मध्ये अभिजित पाटील कशा पद्धतीने वरचढ ठरेल हे देखील मतदारसंघामध्ये बघणं महत्त्वाचं आहे. अभिजित पाटला तुतारी मिळते का अपक्षित राहते हे देखील या मतदारसंघामध्ये आपण वारंवार येणाऱ्या विधानसभेत बघूया. पण आता तरी ही माढ्याची निवडणूक अतिशय महत्त्वाची आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या माढा मतदारसंघामध्ये असणारे. आपल्यासोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, नंदोरे.